नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 एप्रिल आणि आज आपण पाहणार आहोत हवामान विभागाचा आलेला मान्सूनसाठीचा पहिला अंदाज. यात राज्यात जिल्हानिहाय पावसाची काय स्थिती राहील त्याचा सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपलं व्हॉट्सअप चॅनलही आहे, अजूनपर्यंत तुम्ही जर त्या चॅनलला जॉईन नसेल झाला तर नक्कीच जॉईन व्हा, लगेच ताजे अपडेट्स तिथे तुम्हाला मिळत राहतील. त्यासाठी काय करायचं, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला व्हॉट्सअपचं चिन्ह दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा लिंक मागू शकता. तर सर्वप्रथम हवामान विभागाने सांगितलं की यंदाच्या मान्सून काळामध्ये लानिनाही येण्याची शक्यता नाही किंवा अल्निनोही येण्याचा अंदाज नाही. तसेच IODसुद्धा यंदा पॉझिटिव्ह राहणार नाही किंवा निगेटिव्ह राहणार नाही. IODसुद्धा तटस्थ म्हणजे न्यूट्रल राहण्याची शक्यता आहे. म्हणजे एन्सोसुद्धा न्यूट्रल आणि IODसुद्धा न्यूट्रल, म्हणजे याचा विशेष मोठा प्रभाव जो असतो मान्सूनवरती तो विशेष दिसणार नाही असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. लानिना असल्यावर चांगल्या पावसासाठी मदत होते, पॉझिटिव्ह IOD असल्यावरही चांगल्या पावसासाठी मदत होते, पण यंदा दोन्हीही येणार नाहीत. पण यंदा मात्र दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे युरोप आणि आपल्या आशियाचा जो उत्तरेकडील भाग आहे, आपल्या देशाचा उत्तरेकडील भाग असेल, या ठिकाणी जो काही बर्फ पडत असतो तो कमी पडलेला आहे आणि बर्फाची जाडी सध्या त्या ठिकाणी जी पाहायला मिळालेली आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये किंवा मार्च महिन्यामध्ये ती नेहमीपेक्षा कमी पाहायला मिळते. आणि जेव्हा जेव्हा कमी बर्फ पडतो त्या भागात किंवा बर्फाची जाडी जेव्हा जेव्हा कमी असते फेब्रुवारी महिन्यादरम्यान, तर तेव्हा तेव्हा मान्सून चांगला बरसलेला आहे किंवा मान्सून त्यामुळे चांगल्या बरसण्यासाठी मदत होत असते. तर यंदाही त्या ठिकाणी कमी बर्फ आहे, त्यामुळे हवामान विभागाने सांगितलेलं आहे की यंदा मान्सून चांगला होण्याची शक्यता आहे. टक्केवारीत आपण पाहूयात आणि नंतर मॅपही पाहूयात. टक्केवारी थोडक्यात तुम्हाला सांगतो, 105% पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. 105% म्हणजे नेहमीपेक्षा जास्त पाऊस. साधारणतः 96 ते 104%मध्ये जो पाऊस मानला जातो तो नेहमीसारखा पाऊस, सामान्य पाऊस, आणि 104%हून अधिक साधारणतः 105 ते 110 दरम्यान जो पाऊस पडतो त्याला जास्तीचा पाऊस मानलं जातं. तर यंदा जास्तीचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. अजून जर त्याची फोड केली तर सामान्य पावसाची टक्केवारी 30% आहे, जास्त पाऊस होण्याची शक्यवारी 33% आहे. इतका जास्त पाऊस होईल की पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते याची टक्केवारी 26% दिसते. कमी पावसाचा अंदाज 9% आहे. दुष्काळाची स्थिती 2%च आहे. म्हणजे यंदा जास्त पाऊस किंवा अति जास्त पाऊस होण्याची शक्यता ही दाट आहे. आणि जर आपण नकाशामध्ये पाहिलं तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात गडद निळा रंग, काही ठिकाणी फिकट निळा रंग दिसतोय. म्हणजेच साधारणतः पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्यानंतर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचे भाग आहेत, नागपूरचा भाग आहे, अमरावतीचा भाग आहे, हे बरेचसे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे आणि ती शक्यता 75%पेक्षा जास्त शक्यता अशी दिसते की या ठिकाणी नेहमीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा अंदाज जून ते सप्टेंबर या 4 महिन्याचा मिळून दिलेला आहे. प्रत्येक महिन्याचा सेपरेट अंदाज स्कायमेटप्रमाणे हवामान विभाग देत नाही. स्कायमेटने ही 103% पाऊस म्हणजे जास्त पावसाचाच अंदाज वर्तवलेला आणि त्यापाठोपाठ हवामान विभागाचा सुद्धा अंदाज जास्त पावसाचाच आहे. म्हणजे यंदा राज्यात चांगल्या पावसाची शक्यता आहे. राहिलेले जिल्हे पाहिले तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड चे भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे पूर्वेकडील भाग, कोल्हापूर असेल किंवा इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव असेल, बुलढाणा, वाशिम, नांदेड, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हा जो काही पट्टा असेल तर या पट्ट्यामध्ये सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. आणि टक्क्यात बोलायचं झालं साधारणतः 35 ते 55% शक्यता आहे की या ठिकाणी सुद्धा नेहमीपेक्षा जास्त पाऊस होईल. म्हणजे यंदा चांगल्या पावसाची शक्यता आहे. पण जूनमध्ये किती पाऊस होईल किंवा जुलैमध्ये किती पाऊस होईल याचे अंदाज हवामान विभाग त्या त्या महिन्याच्या सुरुवातीच्या काळात किंवा त्याच्या आदल्या महिन्याच्या शेवटच्या दिवशी देत असते. त्याचे अपडेट्स आपण घेऊयाच. हवामान विभागात जे काही येणारे ताजे अपडेट्स असतील ते सर्वच्या सर्व आपण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला पोहोचवणार आहोत किंवा प्रोव्हाइड करणार आहोत. त्यामुळे ते अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.